नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही घाऱ्या तर खाल्ल्या असतील, भोपळ्याच्या घाऱ्या खाल्ल्या असतील, रताळ्याच्या घाऱ्या खाल्ल्या असतील, पण कधी आंब्याच्या घाऱ्या ट्राय केल्यात का? खरंच खूपच मस्त आणि टेस्टी होतात. नसतील केल्या तर एकदा या पद्धतीनं आंब्याच्या घाऱ्या तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. खूपच मस्त आणि सोपी recipe आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती मी इथे कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपण आंब्याचा रस घालणार आहोत. इथे मी एक वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे. आंब्याचा गर काढून तो मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. याच्यामध्ये पाणी किंवा दूध अजिबात काहीही घातलेलं नाही, फक्त हा आंब्याचा रस आहे. याच्यामध्ये घालणार आहोत आपण आता अर्धी वाटी गूळ. गूळ इथे मी बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही किसणीने खिसून देखील वापरू शकता. याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीही घालायचं नाही. हे आपल्याला गूळ वितळेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आंब्याची गोडी जर कमी असेल तर तुम्ही ते गुळाचं प्रमाण वाढवू शकता किंवा तुम्हाला गोड जास्त आवडत नसेल तर कमी देखील करू शकता. इथे आपला गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. जास्त वेळ हा आपल्याला गॅसवरती ठेवायचं नाही. गॅस बंद करूयात आणि आपण हे मिश्रण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि थंड करायला ठेवून देऊयात. इथे मी हे मिश्रण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला पुढील कृती करायची आहे. याच्यामध्ये घालत आहे मी वेलची पावडर. वेलची पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवी असेल तरच ॲड करा, नाही केली तरीही चालेल. चार टेबलस्पून आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. एक कप गव्हाचं पीठ घालत आहे मी ते आणि दोन चिमूट आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ जास्ती घालायचं नाही आणि हे छान आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण पुरीसाठी कणिक मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हे मिश्रण या आंब्याच्या रसामध्येच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं पाणी किंवा दूध याच्यामध्ये ॲड करायचं नाही. जेवढं याच्यामध्ये पीठ बसेल तेवढंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. गरज वाटली तर आपण इथे सुकं पीठ ॲड करू शकतो, पण याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीही घालायचं नाही. व्यवस्थित हे पीठ मळून घेऊयात. पीठ आपल्याला थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या घाऱ्या तेलकट होत नाहीत. इथे आपलं हे पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. जेवढं मी इथे पीठ घेतलं होतं तेवढ्याच पिठामध्ये हे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. एक्स्ट्राचं पीठ मी इथे घेतलेलं नाही. गरज वाटली तर तुम्ही एक्स्ट्राचं पीठ घेऊ शकता. आणि वरून थोडंसं आपल्याला तेल लावायचं आहे.
जर तुमच्याकडे रवा नसेल तर तुम्ही इथे तांदळाचं पीठ देखील वापरू शकता किंवा मोठा रवा असेल तर तो मोठा रवा मिक्सरला फिरवून तुम्ही इथे वापरू शकता. याच्यावरती झाकण ठेवून हे आपल्याला अर्धा तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, कारण की आपण याच्यामध्ये रवा वापरलेला आहे. अर्धा तास झालेला आहे. इथे आपलं पीठ छान असं भिजलं गेलं आहे. थोडंसं पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, म्हणजे मऊ करून घ्यायचं आहे. रवा भिजल्यामुळे थोडंसं पीठ घट्टसर होतं, त्यामुळे थोडंसं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. जसे आपण पुरीसाठी बनवतो तसेच गोळे आपल्याला हे बनवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि आता आपण घाऱ्या लाटून घेऊयात. पोळपाटाला आणि लाटणाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आता आपण घारीही लाटून घेऊयात. जशा आपण पुऱ्या लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जास्ती पातळही नाही आणि जास्ती जाडही नाही ठेवायची. जशी आपण पुरी लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, मी अशा पद्धतीने ही लाटून घेतलेली आहे. जास्ती जाडही नाही आणि जास्ती पातळही नाही ठेवलेली. मी तुम्हाला अजून एक इथे लाटून दाखवत आहे. इथे आपल्याला पोळपाट लाटण्याला सारखं सारखं तेल लावण्याची गरज लागत नाही. जर तुम्हाला तेलावरती लाटायला जमत नसतील तर तुम्ही इथे गव्हाचं सुकं पीठसुद्धा वापरू शकता लाटण्यासाठी. इथे मी ह्या चार पाच लाटून घेतलेल्या आहेत आणि याच पद्धतीने आपल्याला सगळ्या बनवून घ्यायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या आहेत. आता आपण या तळून घेऊयात. यासाठी मी गॅसवरती आधीच तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलं होतं. याच्यामध्ये आता आपण घारे सोडून घेऊयात. तेल आपलं व्यवस्थित गरम असायला हवं, नाहीतर आपली घारी फुगली जात नाही. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला या घाऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तेल जर थंड असेल तर घारी अजिबात फुगली जात नाही, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर आपल्याला व्यवस्थित असायला हवं. जास्तही एकदम कडकडीत तेल आपल्याला गरम करायचं नाही की जेणेकरून त्याच्यातून धूर निघल, अशा पद्धतीचंही आपल्याला तेल नको आहे. व्यवस्थित अलटून पालटून सोनेरी रंगावरती आपल्याला छान अशी खरपूस होईपर्यंत ही घारी आपल्याला तळून घ्यायची आहे. इथे आपली ही घारी तळून झालेली आहे, काढून घेऊयात आणि याच पद्धतीने आपल्याला बाकीच्याही घाऱ्या तळून घ्यायच्या आहेत. इथे मी अजून एक घारी तुम्हाला तळून दाखवत आहे. मस्त अशी घारी आपली टम्म फुगलेली आहे, दिसायला एकदम मस्त दिसत आहे ना. याच पद्धतीने मी ते सगळ्या घाऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि आपल्या आंब्याच्या घाऱ्या इथे तयार झालेल्या आहेत. कोणी याला घारगे म्हणतं, कोणी घाऱ्या म्हणतं. आमच्या इकडे घाऱ्या म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की कमेंटद्वारे सांगा. तुम्ही ते बघू शकता किती मस्त आपली घारी तयार झालेली आहे, अगदी टम्म फुगलेली आहे आणि खुसखुशीत होतात. तुम्हाला इथे मी एक तोडूनही दाखवत आहे आणि अजिबात तेलकट झालेल्या नाहीत, चवीलाही अप्रतिम लागतात, लहान मुलांना तर खूपच आवडतात. एकदा तुम्ही ही recipe नक्की घरी ट्राय करा, तुम्हाला ही recipe नक्की आवडेल.
आणि या घाऱ्या चार ते पाच दिवस आरामात टिकतात. तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता. लहान मुलांना अधूनमधून छोटी मोठी भूक लागतच असते, त्यावेळेस तुम्ही या बनवून ठेवू शकता आणि त्यांना खायला देऊ शकता. त्यांनाही या खूपच आवडतील. खूप मस्त आणि टेस्टी होतात. एकदा घरी नक्की ट्राय करा. recipe जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.